हा,
नरहरी झिरवाळ सध्या अडचणीत आहेत, कारण त्यांच्या स्वीय सहाय्यकापर्यंत आता विषय आलेला आहे. लाच घेतल्याप्रकरणी त्यांच्या पीएचं सुद्धा नाव आता बोलण्यात आलेलं आहे. झिरवाळ म्हणतायत की माझ्यापर्यंत जर विषय आला तर मी राजीनामा देईन.
म्हणजे बरोबर आहे ना. आता शेवटी पोलिसांकडे प्रकरण गेलं असल्यामुळे पोलीस त्याच्यावर चौकशी करतील, होम डिपार्टमेंटपर्यंत, CM पर्यंत, DCM पर्यंत काय खरं आहे काय खोटं काय जाते. आणि त्याच्यानंतर खरोखरच त्या स्वतःच त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्यापर्यंत जर हे प्रकरण आहे, मी त्याच्यामध्ये गुंतवलं असं जर सिद्ध झालं तर मी राजीनामा देतो. ते चूक आहे.
म्हणजे पण याच्यापूर्वी सुद्धा झिरवाळांच्या संदर्भात अनेक तक्रारी होत्या.
आता ते जे आहे हे जनरल आपलं चर्चा झाली काय, त्याच्यावर प्रत्येकावर आपण चर्चा करत असतो. पण असं नाही की अनेक लोक काम करत असतात ऑफिसमध्ये, मंत्रालयात, इकडे तिकडे, ते कोणी काय केलं त्याच्याशी काय संबंध आहे हा तर पोलिसांच्या मार्फत जो आहे हा उघड होईल ना.
तर विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये अद्याप काही निश्चित ठरलेलं नाहीये. समोरून प्रस्ताव आला तर आम्ही ठरवू असं सुनील तटकरे म्हणतात.
असं आहे ना की मला हे कळत नाही की रोज विलिनीकरण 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 काय ही चर्चा आहे. विलिनीकरणाचं काय करायचं, आजही करता येईल, एक महिन्याने करता येईल, 2 महिन्यांनी करता येईल. घाई करण्याचं काय कारण काय आहे? सुनेत्राताई तेथे आता उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा आम्ही त्यांची निवड करणार आहोत. त्याच्यानंतर त्या पक्षाचे जे काही प्रमुख लोक आहेत किंवा त्यांना ज्यांना वाटतात त्या सगळ्या लोकांना कमिटीला बसून बोलवतील, काय करावं चर्चा होईल. शेवटी एवढे मोठे निर्णय जे आहेत हे दोन्ही बाजूच्या लोकांनी चर्चा करूनच होईल ना, तर ते होईल. त्याच्याबद्दल एवढी घाई करायचं काही कारण नाही. परंतु आज ते ठरलंच होतं, ते झालंच पाहिजे ह्या म्हणण्यात काहीच आता अर्थ राहिला नाही. नवीन तिथे कॅप्टन आलेले आहेत, काय त्यांना बसू द्या, त्यांना काम करू द्या, त्यांना समजून घेऊ द्या, नंतर बघतील ते काय करायचं ते. आज आमच्या समोर हा विषय खरोखरच नाही. अगदीच माझ्या समोर जर तुम्ही सांगितलं हा विषय काय आहे तुमच्या समोर, तर त्यांनी ते स्थिर स्थावरपणे व्यवस्थित बसतं आणि त्यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करून घेणं हा आमच्यासमोरचा असलेला प्राथमिक अजेंडा आहे.
त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याचा निर्णय ठरला आहे.
100% आता ते ठरलाय का वगैरे ते काय विचारू, मी सांगितलं 100% संपला विषय.
साहेब, आपल्या पक्षातलेच काही आमदार जे आहेत ते त्यांचं मत व्यक्त करताय की विलगीकरण झालं पाहिजे, अशी खूप आमदारांची इच्छा आहे.
असं हे मोघमपणे काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आता आपण कॅप्टन नेमलेले आहेत ना आपण, ते विचार करतील ना, बसलेत ना ते काय हे, आणि मग बघतील काय करायचं ते. आमदारांची सुद्धा मिटिंग घेतील. आणि मग सध्या जे आहे, हा म्हणतो म्हणून तो म्हणतो, तो म्हणतो म्हणून तो म्हणतो, एवढी घाई काय आहे एवढ्या सगळ्याची?
पण प्रफुल्ल,
म्हणजे 3-4 दिवसांनी आधी हे केलं काय आमचा शपथविधी घेतला तर फार घाई केली. पहिल्या दिवसापासून मर्जर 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 चालू आहे, ही घाई नाही आहे. आणि रोज तेच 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 बातमी, जर थांबूया आता आपण.
काल कारण झिरवाळ असतील, खोसकर असतील, हे दिल्लीमध्ये गेले त्यावेळी चर्चांना पुन्हा एकदा सुरुवात झाली.
आता दिल्लीमध्ये काय त्यांना कोणते काय मोदींना भेटायला गेले का अमित भाईंना भेटायला, मला काय माहिती नाही.
पण साहेब तुम्ही जी भूमिका,
दिल्लीला कशाला गेले, त्यांचं काहीतरी डिपार्टमेंटचं काय काम असेल, मला काय कल्पना.
तुम्ही जशी भूमिका मांडताय तसं तटकरे आणि प्रफुल्ल पटेल म्हणतायत की आम्ही हीच भूमिका मांडतोय आणि त्याच्याचमुळे आम्हाला टार्गेट केलं जात आहे काही जणांकडून.
असं आहे ना की पक्ष म्हटल्यानंतर काय, संघटना म्हणजे काय, जे काय त्या त्या संघटनेचे सदस्य आहेत, कमिटीचे सदस्य आहेत, हे सगळे मिळून संघटना तयार होते, पक्ष तयार होतो. पक्ष म्हणजे काय, फक्त बोर्ड आहे का? पक्ष म्हणजे फक्त ऑफिस आहे का? तर तिथे काम करणारे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांचा संच म्हणजे पक्ष आहे ना, म्हणजे संघटना आहे ना. मग ते सगळे बसून विचार करतील.
सर, तुमच्या पक्षाकडनं शरद पवारांच्या पक्षाला काही असा प्रस्ताव दिला जाणार आहे का?
अशा हायपोथेटिकल प्रश्नांना माझ्याकडे उत्तर नाही. असं झालं तर, तसं झालं तर, हे करणार का, ते करणार.
शरद पवार यांना राज्यसभेवर जाण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेस अनुकूल आहेत अशी.
आता असं आहे की त्यांचं ते महाराष्ट्र विकास आघाडी आहे, त्यांचा त्यांचा निर्णय घेतला, आनंद आहे आम्हाला. आम्हाला विरोध करण्याचा किंवा कोणाला त्याच्यावर टिप्पणी करण्याची काय आवश्यकता मला वाटत नाही. त्यांची आघाडी आहे, त्यांनी ठरवावं. आता आमची आघाडी ही जी आहे, आमचे जे काय म्हणतात ते महायुती, बीजेपी आहे, ते एकनाथराव शिंदे शिवसेना,
शिवसेना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट आहे. आता आम्ही आमचं ठरवू कुठं काय जायचं कुठं काय, त्यांचं ते ठरवतील.
साहेब, सुनेत्राताई ज्यावेळी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार होते त्याच्यापूर्वी त्यांनी पवार साहेबांना फोन केलेला होता मोदी बागेमध्ये. मात्र त्यांच्या कुटुंबियांकडनं किंवा त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद आला नाही म्हणून त्यावेळेला माहिती समोर आली होती की त्यांच्याशी बोलणं झालं नाही. मात्र आता अशी माहिती समोर येते की सुनेत्राताईंनी स्वतः पुढाकार घेतलेला होता शपथविधीच्या संदर्भात माहिती देण्यासाठी.
आता फोन त्यांनी केला होता की नाही मला माहिती नाही. स्वतः ते जय पार्थ वगैरे जाऊन भेटलेच होते ना पवार कुटुंबियांना, तिथं माहिती आपल्या समोर आहे ना, सगळ्यांनाच ती माहिती होती. ती टीव्हीवर पण चाललेली होती की पार्थ तिथे आहे म्हणून.
सर, मालेगावच्या उपमहापौरांनी त्यांच्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला होता. त्याच्यावरून एक नवीन टिपू सुलतानचा फोटो लावला होता.
कोणाचा फोटो लावला? कोणी लावला?
मालेगावच्या जे उपमहापौर झाले त्यांनी त्यांच्या दालनामध्ये म्हणजे प्रोटोकॉलनुसार डॉक्टर आंबेडकरांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा असे फोटो लावणं अपेक्षित असताना टिपू सुलतानचा फोटो लावला. त्याच्यामुळे कुठेतरी नवीन वाद उफाळून आलेला आहे.
कुठल्या पक्षाचे आहेत?
इस्लाम पार्टी, इस्लाम लोक
हा,
समाज.
समाज हा ते त्यांची युती
समाजवादी आहे. इस्लाम पार्टी वेगळी आहे, समाजवादी वेगळी आहे.
युती युती तिची
हा, ते फक्त युती म्हणजे महापौर आणि उपमहापौर, ठीक आहे, मला कधी कल्पना नाही, परंतु जे आहे जे नियमाने ठरलेलं आहे आणि राष्ट्रीय पातळीवर राज्य पातळीवर ठरलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्यांना वागायला पाहिजे असं माझं मत.
युतीचा
साहेब, वित्त खातं पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडे दिलं जाणार असल्याचं चर्चा आहे, जे सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या.
असं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की यांना बसू द्या, दादाने अर्धवट काम केलेलं आहे याचं बजेटचं, आता पुढचं जे आहे महत्त्वाचं बजेटचं काम जे पूर्ण करण्याचं काम मी स्वतः करतो काय, आणि नंतर मग तो काय करायचं त्याचा आपण विचार करू. स्वतः बोललेत ना ते,
राज्यात लवकरच शेतकरी कर्जमाफी होण्याचा निर्णय जो आहे तो होईल अशी शक्यता आहे.
ते मला काय माहिती नाही.
काही माहिती आहे.
आता अधिवेशन तोंडावर आलं असताना कुठल्याही मंत्र्यांनी अशा प्रकारचं जनरल स्टेटमेंट करणं मला तरी योग्य वाटत मी नाही का कोणीच करता काम, पण आलं ना अधिवेशन सुरूच झालं ना आता एक आठवडा, त्याच्यामुळे अधिवेशनात जर काय बोलायचं असेल ते आता बाहेर बोलून मग परत हक्कभंग सुरू होईल.